सदोतीसशे पंचेचाळीस रुपये, सदोतीस पन्नास, सदोतीस पंचावन्न, सदोतीस साठ, सदोतीस पासष्ट, सदोतीस सत्तर, सदोतीस सदोतीस पंच्याहत्तर, सदोतीसशे ऐंशी रुपये, सदोतीसशे सदोतीसशे ऐंशी रुपये एस टी सी. शेतकरी कोणी?
काल एक नंबरला होतं ना ते.
चौतीसशे, छत्तीसशे पन्नास, छत्तीस पंचावन्न, छत्तीसशे पंचावन्न रुपये, छत्तीस साठ, छत्तीस पासष्ट, छत्तीस सत्तर, छत्तीस पंच्याहत्तर, छत्तीस ऐंशी, छत्तीस पंच्याऐंशी, छत्तीसशे पंच पंच्याऐंशी, छत्तीस नव्वद, छत्तीस पंच्याण्णव, सदोतीसशे, सदोतीस पाच, सदोतीसशे पाच रुपये, सदोतीस दहा, सदोतीस पंधरा, सदोतीस वीस, सदोतीस पंचवीस, सदोतीस तीस, सदोतीस पन्नास, सदोतीसशे पन्नास, सदोतीस पंचावन्न, सदोतीस साठ, सदोतीसशे साठ रुपये, सदोतीस पासष्ट, सदोतीस सत्तर, सदोतीसशे पंच्याहत्तर, सदोतीस ऐंशी, सदोतीसशे ऐंशी, सदोतीस पंच्याऐंशी, सदोतीस नव्वद, अडतीसशे, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये एस टी सी कर. सदोतीसशे पाच रुपये, सदोतीसशे पन्नास, सदोतीस पंचावन्न, सदोतीस साठ, सदोतीस पासष्ट, सदोतीस सत्तर, सदोतीस पंच्याहत्तर, सदोतीस ऐंशी, सदोतीसशे ऐंशी रुपये, सदोतीसशे ऐंशी रुपये, सदोतीसशे ऐंशी रुपये तुमचे, सदोतीसशे ऐंशी रुपये साई प्रसाद कर. सदोतीसशे रुपये, सदोतीसशे पाच, सदोतीस दहा, सदोतीस पंचवीस, सदोतीस तीस, सदोतीस पन्नास, सदोतीस पंचावन्न, सदोतीस पंचावन्न, सदोतीसशे पंचावन्न रुपये आदित्य कर. छत्तीसशे रुपये, छत्तीस पंचवीस, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे पाच रुपये, सदोतीस दहा, सदोतीस सदोतीस पंधरा, सदोतीस पन्नास, सदोतीस पंचावन्न, सदोतीसशे पंचावन्न, सदोतीस साठ, सदोतीसशे साठ रुपये,
एकच फॉल्ट म्हणलेलं नेमकं फॉल्ट दोन खाला रे.
सदोतीस साठ,
सदतीस साठ.
हा, सदोतीसशे साठ रुपये, सदोतीसशे साठ रुपये साई प्रसाद कर. एकोणचाळीसशे पंचवीस, चार हजार रुपये, चार हजार पाच रुपये, चार हजार दहा रुपये, चार हजार पंधरा, चार वीस, चार हजार पन्नास रुपये, चार चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास, चार हजार पन्नास रुपये, चार पंचावन्न, चार साठ, चार हजार पासष्ट, चार सत्तर, चार सहा,
ए मान चार हजार चल.
चार हजार सत्तर आले.
चार हजार मान ना. अरे
एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये साई प्रसाद कर.
तीसशे रुपये,
ए अडोतीस
अडतीसशे रुपये, अडतीसशे पाच रुपये, अडव अडतीस दहा, अडतीस पंधरा, अडतीसशे पंधरा रुपये, अडतीसशे वीस, अडतीस पंचवीस, अडतीस तीस, अडतीस पस्तीस, अडतीस चाळीस, अडतीसशे पन्नास, अडतीसशे पन्नास रुपये. शेतकरी कोण आहे?
अडतीसशे
पन्नास, अडतीसशे पंचावन्न, अडतीसशे साठ रुपये, अडतीसशे पासष्ट, अडतीस सत्तर, अडतीस पंच्याहत्तर, अडतीस ऐंशी, अडतीस पंच्याऐंशी, अडतीस नव्वद, अडतीस पंच्याण्णव, अडतीसशे पंच्याण्णव रुपये. साहेब प्रसाद कर. पन्नास, तेहतीस, चौतीसशे रुपये, चौतीसशे पाच रुपये, चौतीस पन्नास, चौतीस पंचावन्न, पस्तीसशे, पस्तीसशे पाच रुपये, पस्तीसशे पाच रुपये, पस्तीस दहा, पस्तीस पंधरा, पस्तीसशे पंधरा रुपये, पस्तीसशे वीस, पस्तीस पंचवीस, पस्तीसशे पंचवीस, पस्तीस पन्नास, पस्तीस पंचावन्न, पस्तीस पस्तीस पंच्याहत्तर, पस छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे पाच रुपये, छत्तीसशे पाच, छत्तीस छत्तीसशे पन्नास, छत्तीसशे पन्नास रुपये, छत्तीस पंचावन्न, छत्तीस साठ, छत्तीसशे पासष्ट, छत्तीसशे पासष्ट रुपये, छत्तीसशे पासष्ट रुपये, छत्तीस सत्तर, छत्तीस पंच्याहत्तर, छत्तीस सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे पाच रुपये, सदोतीसशे पाच रुपये, सदोतीस दहा, सदोतीसशे दहा रुपये, सदोतीसशे दहा रुपये, सदोतीसशे दहा रुपये. जय भद्रकर. अडतीसशे पन्नास, अडतीसशे तीन हजार
नऊशे झाले, तीन हजार नऊशे.
तीन हजार नऊशे एकोणचाळीसशे.
अहो
एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे पाच रुपये, एकोणचाळीस दहा, एकोणचाळीस, एकोणचाळीस पंचवीस, एकोणचाळीस पन्नास, एकोणचाळीसशे पंचावन्न, एकोणचाळीस साठ, चार हजार रुपये, चार हजार पाच रुपये, चार हजार दहा रुपये, चार पंधरा, चार हजार पंधरा रुपये. आदित्यकर.
आता काय अख्खा व्हिडिओ काढतो काय? बा झाला आता.
पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे, पस्तीसशे पन्नास, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे पंचवीस, छत्तीस पन्नास, छत्तीस पंचावन्न, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे पाच, सदोतीस दहा, सदोतीस पंधरा, सदोतीस पंचवीस, सदोतीस तीस, सदोतीस पंचेचाळीस, सदोतीसशे पंचेचाळीस रुपये, सदोतीसशे पंचेचाळीस रुपये. साईप्रसाद कर. तीसशे, सदोतीसशे पाच रुपये, सदोतीस दहा, सदोतीस पंधरा, सदोतीस वीस, सदोतीस पंचवीस, सदोतीस तीस, सदोतीस पस्तीस, सदोतीस पन्नास, सदोतीसशे पन्नास दोघांचे, सदोतीस पंचावन्न, सदोतीसशे पंचावन्न, सदोतीस साठ, सदोतीसशे साठ रुपये, सदोतीसशे साठ रुपये, सदोतीसशे साठ रुपये. साईप्रसाद कर.
छत्तीसशे पाच रुपये, छत्तीस दहा, छत्तीस पन्नास, छत्तीसशे पंचावन्न, छत्तीसशे साठ, छत्तीस पासष्ट, छत्तीसशे पासष्ट रुपये, छत्तीसशे पासष्ट, छत्तीसशे पासष्ट रुपये, पासष्ट, छत्तीसशे पासष्ट रुपये, छत्तीसशे पासष्ट, छत्तीस सत्तर, छत्तीसशे सत्तर रुपये, छत्तीसशे सत्तर रुपये ओंकारकर. सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, पस्तीसशे पाच रुपये, पस्तीसशे पाच, पस्तीस दहा, पस्तीस पंधरा, पस्तीस वीस, पस्तीस पस्तीस पंचवीस, पस्तीस तीस, पस्तीस चाळीस, पस्तीसशे पंचेचाळीस, पस्तीस पन्नास, पस्तीस पंचावन्न, पस्तीस साठ, पस्तीस पासष्ट, पस्तीस सत्तर. शेतकरी कोण आहे? पस्तीसशे छत्तीसशे रुपये, छत्तीसशे पाच रुपये, छत्तीसशे दहा रुपये, छत्तीस पन्नास, छत्तीसशे पन्नास, छत्तीस पंचावन्न, छत्तीसशे पंचावन्न रुपये, छत्तीसशे पंचावन्न रुपये, छत्तीसशे पंचावन्न, छत्तीस साठ, छत्तीसशे साठ रुपये, छत्तीस पासष्ट, छत्तीस सत्तर, छत्तीसशे पंच्याहत्तर, छत्तीसशे पंच्याहत्तर रुपये, छत्तीसशे पंच्याहत्तर रुपये एस टी सी कर.